Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, R P I व घटक पक्ष महायुतीचे लोकप्रिय उमेदवार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचाराचा कॉर्नर सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, खोपोली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय श्रीरंग आप्पा बारणे व अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना संसदरत्न खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे म्हणाले, महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघाचा खूप चांगल्या प्रकारे विकास केला आहे. तसेच ते आपल्या आक्रमक शैलीने सर्वांना परिचित आहेत. आपली मते आपण ली रोखठोक पद्धतीने मांडत आहेत. लोकसभेच्या वेळेस अनेक व्यक्ती आपल्यासोबत नव्हत्या, त्या सर्वांना सोबत घेऊन विधानसभेत आपण सामोरे जात आहात. त्यामुळे आपण या निवडणुकीमध्ये शंभर टक्के हजारोंच्या फरकाने विजयी व्हाल, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असणार नाही, असा विश्वास व्यक्त केला. आपण सर्वजण माझ्यासोबत आहात, हीच माझ्या विकास कामांची पोचपावती आहे व निश्चितच येणाऱ्या विधानसभेला कर्जत खालापूर मतदारसंघावर शिवसेनेचाच भगवा फडकेल, असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी महायुतीचे सर्व पदाधिकारी व खोपोली शहर सर्व नागरिक व बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Karjat live.